तर मित्रांनो, आत्ता आम्ही दुकानातून सगळं साहित्य घेतलंय आणि आत्ता आम्ही निघालोय पार्टीच्या दिशेने. आणि आम्ही निघालोय आता, गाडीवर आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की आपल्याकडे बुकारा बनवण्यासाठी साहित्य नव्हतं, पण ते आत्ता साहित्य आपण अवेलेबल केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहीत नाही, पण
भाता भाता.
हा, भाता. आपण हे सगळं आता ऑनलाईन मागवलंय हे फुकण्यासाठी. आणि हे चिकन बुकारा. आणि हे बघू शकता,
नाही पडत.
बादल सरांनी पेटवायला सुरुवात केली.
मग असं तसंच एक नंबर.
ठीक आहे.
वा, सोड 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 सोड, जाते बरोबर.
अशा तऱ्हेने आमच्या पार्टीची सुरुवात झालेली आहे आणि बादल सरांनी आता
माझ्या बाटलीत लावणार की बघा.
पेटवायला सुरुवात केली. आणि अशा तऱ्हेने चिकन बुकाराचा पण प्लॅन सुरू आहे आणि इकडं चूल पेटवायची सुरू आहे.
ही दोन कशाला आणले त्याला?
संदीपनं कापलाय कांदा.
तीन पाच वाले, पाच वाले तर या.
बादल.
या.
आले लसूण पेस्ट.
या 65च्या सगळ्याच्या.
65.
एवढे?
या हो, अर्धा वाल्या तीन आहे ते सगळे.
आणि चूल पेटलेली आहे. इकडे कांदा कापायचा चाललाय.
पाणी कुठे आहे?
इकडं आपला चिकन बुकारा.
लगा लगा लगा, कसलं दिसतंय ते रगील. चटणीत वाता खाली चटणी आहे. ठेवा.
आणि पाणी नितळायसाठी एक स्पेशल माणूस बोलवलाय आम्ही.
आता जाळ बास करा त्याचा.
नमस्कार मंडळी, ही चूल कालवण करायला आणि तिथे चिकन बुकारा करायला आम्ही एक लावलोय, पण 3 वाजले तरी अजून कांदाच कापतोय. कसलं फास्ट नियोजन आहे बघा. ज्याने कोणी नियोजन केलं ना मस्त, नाद नाही करायचं. आणि आमचे साहेब तर आधीच ना तरी त्या बाजू मसाला करायला गेले ती, अजून आलंच नाही.
ही काय करायचं चालली?
हे चिकन बुकाऱ्याची रेसिपी आहे.
रेसिपी.
आणि हे चिकन आहे.
ते पाणी जरा बाहेर काढतोय का?
चिकनला आता मसाला लावला जातोय.
नको का? टाक, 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 एक नंबर वा. अरे असं असं का असं की वरण बिन वरण बिन वरण असं मीठ टाकलं तर चालतंय, जाते.
आणि
येड्या बोड्याच्या आपल्याकडे पद्धत लई वेगळी असते बघ. सगळ्या ह्याला मसाला लागलाच पाहिजे.
सगळ्या पीसला
जय श्रीराम.
चिकन 65 मसाला पण आहे इकडे चाललंय.
तुकडा फेकरा तिकडे फेकला लोकांना.
संदीप सरांचं इकडे चुलीचं नियोजन चाललंय. अशा तऱ्हेने बादल सरांचं पण चाललंय चिकन बुकाराचं नियोजन, कारण या माणसाला जास्त जेव्हा ते ताराला लावल तेव्हाच खातो, एक दोन पीस असला की खात नाही.
खात नाही.
आणि
आणि मांडीचं शेलकं बीज खातो ना आम्हाला नरडी चुना.
तार द्यावर बसत
जरा गरम असेल तर.
आणि अशा तऱ्हेने कांदा वगैरे टाकून झालाय. संदीप सर कांदा बसतायत.
सर आता सुट्टी कधी उद्या दिवस?
आणि तिकडे तुम्ही बघू शकता
मागच्या आठवड्यात आला नव्हता ना त्यामुळं.
चिकन. आणि ही मशीन बघू शकता तुम्ही, ही ऑनलाईन मागवली, ही पण ऑनलाईन मागवली. तुम्ही पण ऑनलाईन मागवा आणि असे जबरदस्त पार्टी करा.
हो, फक्त जरा नियोजन आधी लवकर करा.
आणि बघू शकता जी <laughs> त्याला हवा घालतायत, हे चक्क कोल्हापूरमधून आलेत. <laughs>
बादल वरण भारी आचार्य एक नंबर आहे. वरनशी पडतोय मीठ घ्या मग जरा तेलाचा शिशड.
दे चल का.
आता नाही, आता अर्धा सर तारत घाला.
आता ते
केलं बरं का आपलं त्या दिवशी बघून.
हा हा, नाही बारक्याला चांगलं लागतं, मोठ्याला नाही चांगलं.
हा, ते काय झालं, पीस मोठं असल्यामुळं ते काय बाहेरचं फक्त हा त्याला
बारक्याला टेस्ट ते सगळ्याला लागत, सगळ्यात चांगलं लागतं. हा,
दे आता.
ते
अरे ह्याला वार ह्याला ह्याची गरज नाही आता सध्या. नाही काय त्याला गरज नाही ना.
नको.
तुम्ही जाळ लावून परत ती करपता ती.
आणि एकदम कडक चिकन तयार.
त्या दिवशी बोनलेस तुम्ही आणलेलं एकदम भारी सारखं पीस होतं.
हा, चार बसरांना असून त्यांना आणले ती.
सर तुम्ही तांब्या बिंब्या एखादा नाही आणला?
डबा असेल की डबा.
डबाच घ्या. भया ह्यात बघ पाणी जास्त जरा घ्या बरं कशी देते की नाही तर त्या किट
जायला लागले यार बाकी.
आणि इकडे नियोजन चाललंय, कारण मोठं पीस झाल्यामुळं
तिकडे नाही की त्याला कट करतो.
त्यातलं भाजत नाही, त्यामुळं सचिन सरांनी आता बारीक करायला घेतलंय.
बघा बरं
आणि इकडं आरव बसलाय.
करा येणार नाही ते.
सचिन सरांनी एकदम जोरदार परफॉर्मन्स दिलाय. इकडे बादल सरांचं चाललंय आणि इकडे ह्या माणसाचं चाललंय. ह्या माणसाला लय पेटवा पिटीचं नाद. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे चाललाय.
सागर दे सर मसाला मला थोडं.
कसं झालंय?
काय कमी मीठ कमी असतं मग
मीठ असतं ते सुटते मसाला.
मग ह्यात कमी काय आहे?
कट करतो सगळं.
इकडे टाकलाय गरम मसाला. गरम मसाल्याचं काही लिमिटेशन गाड्याकडे नसतेच, आणलंय तेवढं सगळं टाकायचं.
अशा चव येत नाही. पकड माझी बघा, पहिल्या काळातली पकड आहे.
पकड नसल्यामुळं गडे कपड्यानं धरून करायचं चाललंय.
काढायचं कशात ते बरोबर
चिकन इथं रेडी आहे.
कशात तर काढा.
कसं झालंय काय?
अप्रतिम.
हे टाक किती सुंदर त्यात.
माळाची चव आल्या. चटणी अजून भाजून घ्यायची. सागर, गाणं लावते बा, गाणं लाव, गाणी लावू.
भैया एक पुढं पुढे.
अरे ये, चल खायला.
अरे, ते स्पीकर लाव की गाणी.
हे लाव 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 आता.
हा.
हा. मागच्या वेळेस आपल्याला जाळ घालायला काहीच नव्हतं, त्यामुळे आपल्याला उपयोगी पडणारी वस्तू आपण ऑनलाईनच मागवली.
मी टाका.
त्याला लय फुकायला लागायचं.
नाही, ह्यात टाकलंय की त्यात नव्हतं मी टाकायला इथं.
टाका.
चिकन एकदम तयार आहे, एकदम रेडी.
ह्याला फायर बर्नर म्हणतात.
आणि आपण हे चिकन
सागर बादल या जरा खाली चटणी टाक.
टेस्ट करतोय. एक नंबर.
हो सर, या पुढे.
आणि चिकन काय सांगाल?
माझं एक पुढे खाली दिसतं मला.
एक नंबर चविष्ट, स्वादिष्ट, नैसर्गिक रित्या भाजलेलं चिकन.
संपले.
एकदम कडक आहे, तुम्ही पण ट्राय करा.
करायचं नसेल तर आमचा आचार्य बोलवा म्हणा.